मोठाभाई अर्थात या देशाचे गृहमंत्री amit shah एका मुलाखतीत सांगून गेलेत, कुछ शेअर्स अभी से खरीद के रखो, 4 जून को मार्केट शूटअप होगा.
तो 6 जून के पहले आप बाय कर लेना, 4 जून के पहले वो शूटअप करेगा.
ऐकलं मित्र, मागच्या आठवड्याभरापासून जसजशी 18व्या लोकसभेच्या निकालाची तारीख 4 जून जवळ येत चालली आहे, तसतशी लोकांमधली उत्सुकता वाढत चालली. या देशात कोणाचं सरकार येणार, पुन्हा भारतीय जनता पक्षच जिंकणार आणि मोदी पंतप्रधान बनणार की इंडी अलायन्स बाजी मारणार? बरं, इंडी अलायन्सच्या किंवा इंडी अलायन्सला बहुमताच्या जवळ जाणाऱ्या जागा मिळाल्याच तर पंतप्रधान कोण असणार? कारण 26 पक्षांचं एक कडबोळ आहे, त्या 26 पक्षांचे 26 नेते, कोणाकोणाला पंतप्रधान बनवणार तुम्ही? तर बंगालमधून ममता दिदी आहेत, दक्षिणेतून ते स्टॅलिन आहेत, दिल्लीतून मफलरवाला केजरीवाल आहे, आता तर उबाठाचे गटप्रमुख उद्धवजीसुद्धा पंतप्रधान बनण्याचे स्वप्न बघू लागले. युपीत अखिलेश आहे, तिकडे बिहारमध्ये ललवा और ललवा के नातीने ललवा के सपूत तेजस्वी यादव, गेला बाजार योगेंद्र यादव, विशंबर चौधरी, अफीम सरोदेच्या मायला कोण कोण या शर्यतीत आहेत त्यांची नावं घेता घेता संपूर्ण दिवस संपून जाईल आपला. पण 4 जूनला नेमकं काय होणार यावर जसं देशाचं पुढच्या 5 वर्षांसाठीचं भवितव्य अवलंबून असतं ना, तसंच निकाल लागतो त्या दिवशी शेअर बाजार कोसळतोय की वधारतोय यावरही अनेकांचं भवितव्य अवलंबून असतं. म्हणूनच शेअर बाजार आणि देशातल्या लोकसभा निवडणुकांचे निकाल यांच्यातला परस्पर संबंध जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओतून देशाच्या गृहमंत्र्यांनी केलेल्या विधानामागचं गांभीर्य समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अमित शहांच्या या टिपमागचं राजकारणही समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. मित्रांनो नमस्कार. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं हे चुकीचं नाही, उलट फायद्याचंच आहे. कारण वर्षभर गुंतवलेल्या इक्विटी शेअर्समधल्या उत्पन्नावर भारतात इन्कम टॅक्स लागत नाही बरं का. पण आपल्या समाजात मराठी माणसानं शेअर बाजाराबद्दल बोलायचंच नाही असा एक दंडक आहे. शेअर बाजार म्हणजे बदनाम गल्लीत चालवला जाणारा सट्टाच जणू. एकतर या बाजारात आपण आपली जोखीम ओळखून गुंतवणूक करायला शिकलं पाहिजे पहिल्यांदा. शेअर बाजारात कशी गुंतवणूक करतात त्याचं प्रशिक्षण घेऊन बराचसा अभ्यास करून गुंतवणूक केली तर ती फायदेशीर ठरू शकते. पण हे आपलं कामच नाही असा एक टॅबू आपल्याकडे पसरलेला आहे. या अज्ञानातून बाहेर पडावं यासाठी रचना रानडेसारखी एक मराठी तरुणी यूट्यूबवरून महाराष्ट्राला सजग करण्याचा प्रयत्न करते. असे अनेक चॅनेल्स आहेत, मराठीतही आणि हिंदीतही, पण आपण त्याकडे गांभीर्यानं पाहत नाही. पण जेव्हा या देशाचे गृहमंत्री जे मूळचे गुजराती आहेत, व्यावसायिक आहेत, ते काय बोलतात हे ऐकल्यानंतर मात्र अनेकांचे कान टवकारले जातात. अनेकांकडून विचारणा व्हायला लागते की खरंच 4 जून नंतर बाजार शूटअप होणार आहे का?
जर शूटअप झाला म्हणजे सेन्सेक्स आणि निफ्टी बाजार निर्देशांक वधारला तर शेअरचे भाव वाढतात. तसे ते खरंच वाढणार आहेत का? मार्केट शूटअप होगा असं amit shah का म्हणतायत? तर त्यांच्या अंदाजानुसार भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा सत्तेत येताना दिसतंय. मोदींनी दिलेली ab ki baar 400 पारची जी घोषणा आहे आणि भाजप सरकारचा मागच्या 10 वर्षातला परफॉर्मन्स हे पाहता सरकार पुन्हा बहुमतानं निवडून यायला तशी काहीच अडचण नाही. पण हे सरकार परत आलं तर मार्केट शूटअप का होणार हे जाणून घेतलं पाहिजे. ते जाणून घेण्याआधी जर का तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाला शेअर बाजारात ट्रेडिंग कसं करायचं हे समजून घेत असताना AIच्या मदतीनं गुंतवणूक कशी करायची, आपला नफा निश्चित करून स्टॉप लॉस कसा लावायचा हे सहज सोपं करून ट्रेडिंग करण्यासाठी ॲप स्टोअरवर एक इन्व्हेस्टमेंट ॲप उपलब्ध आहे, MARKETWOLF. या ॲपच्या मदतीनं ज्यांना शेअर बाजाराशी तोंड ओळखही नाही अशा लोकांनाही ट्रेडिंग करता येतं. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की या ॲपवर काम कसं करायचं, तर आता हा व्हिडिओ पहा. ॲप ओपन केलं की समोरच्या स्क्रीनवर आधी पासवर्ड विचारेल, जो टाकला की ॲप ओपन, मग अनेक ऑप्शन मिळतात ट्रेड करण्यासाठी, जसे की chain, commodities, currency, etcetera etcetera. पण मार्केट वुल्फवर सगळ्यात उत्तम ऑप्शन आहे बेस्ट वे टू ट्रेड. हे फीचर तुम्हाला बेस्ट ऑप्शन देतं इंडेक्स ट्रेडिंगसाठी. इंडेक्स ट्रेडिंग हे खरं तर खूपच कन्फ्युजिंग आहे, पण ॲप आपलं काम सोपं करतं. इथं आपण सगळ्याच इंडियन एक्सचेंजमध्ये ट्रेड करू शकतो, म्हणजे Nifty, bank Nifty, Fin Nifty, Bankex आणि सेन्सेक्स. आपण फिन निफ्टी चूज केले आणि असं वाटलं की फिन निफ्टी आता वर जाईल, त्यानुसार ॲप आपल्याला मार्केट पॅटर्ननुसार बेस्ट ऑप्शन दाखवते, फिन निफ्टी अप. आता मला माझ्या कॅपिटलनुसार दोन ऑप्शन दाखवत आहेत, मी त्यातला फास्टर चूज केला कारण त्यात प्राईस मुवमेंट फास्ट होणार आहे. आता आपल्याला वुल्फ वे आणि क्लासिक वे दाखवते. आपण वुल्फ वे चूज करूयात कारण ॲपचा स्मार्ट स्टॉप लॉस फीचर आपलं भांडवल सुरक्षित करत आपलं प्रॉफिटही वाढवत असतो. आता बघा, मी ट्रेड प्लेस केली आणि हा यात माझं स्टॉप लॉस आणि माझं टार्गेट पण डिफाईन केलेलं आहे. या ॲपच्या स्मार्ट वुल्फ वे फीचरसोबत मी माझं प्रॉफिट आणि लॉस रिअल टाईम मॉनिटर करू शकतो. बघा आता जसजसं मार्केट वर जाईल माझ्या फेवरमध्ये तसतसं माझा नफाही वाढत जाणार. आता मला जेव्हा हवं तेव्हा मला माझा अपेक्षित नफा मिळाला आहे असं दिसलं की मी माझं ट्रेडिंग स्टॉप करू शकतो. स्क्रीनवर परिणाम दिसत असेल, तुमचं प्रॉफिट तुमच्या नजरेसमोर फक्त 2 मिनिटात. बस एवढं सोपं आहे हे ॲप मित्रांनो. ॲपच्या मदतीनं ट्रेडिंग सेफ आहे, पण नफा नुकसान हे मार्केटवर अवलंबून आहे. जर का नुकसान झालंच तर हे ॲप कुठलंही ब्रोकरेज कापत नाही. झिरो ब्रोकरेज ऑन लॉस आणि प्रॉफिटेबल ट्रेड्सवर फक्त 19 रुपये चार्ज केले जातात. MARKETWOLF एक सेबी रजिस्टर्ड ब्रोकरेज ॲप आहे आणि या ॲपचा वापर हजारो युजर्स सध्या करत आहेत. गुंतवलेलं भांडवल सुरक्षित आणि मिळवलेला नफा लगेच विड्रॉ करता येणारं हे ॲप तुम्हालाही हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देतोय. कमेंट सेक्शनच्या पिन्ड कमेंटमध्येही ॲपची लिंक दिलेली आहे. क्लिक करा आणि डाउनलोड करून सुरक्षित ट्रेडिंग करा. मी प्रमोट करतोय म्हणून कराच असं अजिबातच नाही, पण केलं तर हे सारं थोडंसं रिस्की असतं, याचं भान ठेवूनच गुंतवणूक करा.
बाकी तुम्ही सुज्ञ आहात. तर आता वळूयात आपल्या मुद्द्याकडे. amitshahचं विधान हे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या प्रचाराच्या दृष्टीने केलेलं सूचक विधान आहे. पण स्टॉक मार्केट आणि निवडणुकांच्या निकालांचा परस्पर संबंध काय? तर मित्रो, 4 जूनला लागणारे निवडणुकांचे निकाल यासाठीच महत्त्वाचे आहेत की त्या निकालानंतर हे स्पष्ट होईल की सरकार कोणाचं येणार. सरकार ज्याचं तेच लोक देशाचं बजेट बनवणार, इकॉनॉमिक पॉलिसी ठरवणार, कॅपिटल एक्सपेंडिचर आणि PLI स्कीम्सही हेच सरकार आणणार. सरकारनं ठरवलेल्या बजेटमधल्या या गोष्टी बिझनेससाठी महत्त्वाच्या ठरतात. या पॉलिसीजमुळं उद्योगधंद्यांमध्ये फायदा किंवा तोटा होऊ शकतो. फायदा झाला तर अर्थातच या कंपन्यांचे शेअर्स वधारतात आणि ज्यांना नुकसान होतं त्या कंपन्यांचे शेअर्स घसरतात. 4 जूनचं काय एवढं मोठं घेऊन बसलं असं तुम्ही विचाराल मला, कारण यापूर्वी देशात लोकसभा निवडणुका झाल्यात आणि त्यांचे निकालही लागले. त्या निकालांचाही शेअर बाजारावर परिणाम झाला असणारच. जर झाला असेल तर तो काय होता हे पाहायला हवं. 2004 साली सत्तेतलं NDA सरकार कोसळलं भाजपचं आणि काँग्रेस प्रणित UPA सरकार आलं. त्यावेळेस स्टॉक मार्केट रिझल्टनंतर पहिल्याच दिवशी 7.8 दशांशानं पडलं होतं. पुढे महिनाभरात ते उठलंच नाही, तब्बल 12%नं बाजार कोसळत गेला. यामागचं मुख्य कारण काय होतं तर जनतेच्या आणि बाजाराच्या अपेक्षेच्या विरुद्ध लागलेले निकाल. इंडिया शायनिंगचा एवढा जोरात प्रचार झालेला असताना, अटलजींसारखे पंतप्रधान असताना NDAचं सरकार कोसळलं. हा एक आश्चर्याचा धक्का होता. पण त्यानंतर 6 महिन्यात मार्केट सावरलं आणि 9%ने वधारलं. त्यानंतर आल्या 2009च्या लोकसभा, रिझल्ट लागला आणि जसं अपेक्षित होतं तसं काँग्रेस UPAचं सरकार पुन्हा आलं. त्यामुळं बाजारात रिझल्टच्या दिवशी तेजी आली. 17.74%ने बाजार वर चढला आणि महिनाभरात बाजारात 23% वृद्धी आली. तर 6 महिन्यात एकूण 37% वाढ झाली. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला आठवत असेल 2008ला शेअर बाजारात मोठी मंदी आली होती. मोठमोठ्या कंपन्यांचे शेअर्स ढासळले होते. पण पुढच्या कालखंडात हेच मार्केट रिकव्हरीच्या प्रोसेसमध्ये होतं, रिकव्हर होण्याच्या प्रोसेसमध्ये होतं. त्यात निवडणुकींचे निकाल सत्ताधारी UPAच्या बाजून लागले आणि बाजारात तेजी आली, म्हणून हे रिटर्न्स मिळाले होते. 2014 साली भारतीय जनता पक्ष सत्तेत येईल अशा कुठल्याही शक्यता नसताना सत्तापालट झालं, मोदी पंतप्रधान झाले. बाजाराला कुठल्याही अपेक्षा नसल्यानं निकालाच्या दिवशी बाजार फक्त 1.12%ने वाढला होता. मग एक महिन्यात मार्केट 4.5% तर पुढच्या 6 महिन्यात 16% वाढलं. 2019ला अपेक्षेनुसार पुन्हा भाजप सत्तेत आली आणि जोरदार बहुमत घेऊन सत्तेत आली. पण ग्लोबल ट्रेडमध्ये जी मंदी आली होती त्यावेळेस मार्केट 1.6%नेच वधारलं. पुढे 6 महिन्यातही ते 2% आतच राहिले. मात्र यंदा म्हणजे 4 जूनला नेमकं काय होईल याचा अंदाज अद्याप मार्केटमधल्या ट्रेंड सेटर्सना आलेला नाही. त्यामुळे ते साशंक आहेत. पण जसं amitshahंनी बाकीत केलेलं आहे त्यानुसार मार्केट शूटअप होणार असेल तर भारतीय जनता पक्ष 400 पार जाणार यात शंका नाही. तिकडे भाजपा 400 पार आणि इकडे शेअर बाजार शूटअप होणार.
असं मांडलं जातं. आणि असं जर मांडलं तर त्यातल्याही कुठल्या कंपन्या ज्या आहेत त्या शूटअप होणार, कोणाचे शेअर्स वधारणार हे बघितलं पाहिजे. 400 पारवालं मोदी सरकार यावेळेसही infrastructure, railway, public sector, renewable energy, banking, finance आणि डिफेन्स सेक्टर्समध्ये खास करून गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. तेव्हा या सेक्टर्समधल्या कंपन्यांचे शेअर्स वधारतील असा त्या शूटअपचा अर्थ आपण लावायला हरकत नाही. तर मित्र, पुन्हा तेच, शेअर बाजार असो की राजकीय व्यासपीठ, सगळीकडे एकच हवा आहे, आएगा तो मोदी. पण या हवेचा अंदाज आपल्याला आलाय तर त्याचा व्यावसायिक फायदा कसा उठवायचा हे आपलं आपण ठरवायचं आहे. मी तुर्तास इथेच थांबतो. 4 जूनच्या निकालांची प्रतीक्षा करूयात. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.